जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
भाषण अतिशय अस्वस्थ करणारी होती आणि मी कुठल्या भागामध्ये महाराष्ट्राच्या आहे हा एक मोठा प्रश्न मला पडला होता. आणि जी भाषा किरण तुम्ही वापरली, अभिषेकने वापरली किंवा आपले चव्हाण सेंटरमध्ये काम करणारे कुठे गेले अगळे सरांनी वापरली, ही प्रचंड अस्वस्थ करणारी. मला एक गोष्ट आपल्याला इथे सगळ्यांनाच सांगायची की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आज नंतर ह्या अहिल्यानगरमध्ये कुणाचीही मनमानी चालणार नाही. आणि अभिषेकला तुम्ही विश्वासाच्या नात्याने निवडून देणारच आहात, पण अभिषेक त्याच्या आधी माझी एक अट आहे. माझी एक अट तुम्ही निवडून यायच्या आधी, मतदान व्हायच्या आधीच आहे, नंतर काही आपली बडबड नको, बरोबर आहे. त्याच्यामुळे माझी एक अपेक्षा आहे की आम्ही सगळे व्यासपीठावरचे खाली पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर उभं राहू. जर तुम्ही मला एक शब्द दिला तर तो शब्द मला असा अभिषेक कळमकर तुमच्याकडून हवाय की निवडून आल्यानंतर पुढले 5 वर्ष मला नगरमध्ये आल्यानंतर, अहिल्यानगरमध्ये आल्यानंतर प्रत्येक माणसाने असं सांगितलं पाहिजे की ताई रयतेचं राज्य आलंय, आम्ही मोकळा श्वास संपूर्ण अहिल्यानगरमध्ये घेतो. हा शब्द तुम्ही दिला तरच मी पुढचं भाषण करणार. इकडे बघून मला नुसता नाही, शब्द दिला का? हे रेकॉर्ड करून ठेवा रे पोरांनो, रेकॉर्ड करून ठेवा. हा, आणि हा तसा शब्दाला पक्का नाही, खरंच शब्दाला पक्का आहे. कारण काय इलेक्शन आहे, हे तिकीट आहे. आमच्या मालपाणी ताईंचा लेख कुठे गेले? हा, निलेश भाऊ आमचे, आज मालपाणी ताई नाही खूप, पण एवढी उत्साही बाई मी कधी पाहिलीच नाही आयुष्यात. मालपाणी ताई म्हणजे घरातलं आवरून, सगळं आवरून, यांचं सगळ्यांचं करून नगरमध्ये आले की पहिला जाब मला कोण विचारायचं तर मालपाणी ताई, काय कार्यक्रम आहे, माझ्या घरी कधी येणार आहे? पण खरंच दुर्दैव आहे की आज मालपाणी ताई आपल्यात नाही, पण त्यांची आठवण आणि उत्साह. आणखीन एक सांगते, तो गुण आईचा यांच्यात आलाय. अभिषेकचा तिकीट करायला अभिषेकपेक्षा जास्त मला किटकिट ह्या बाबांनी केली. अतिशय चिकट बाई स्वभावाला. आईचा चांगला गुण घेतला बरं झालंय, तो धंदा पाण्यात पण ठेवा.
पण हे खरंच आहे की ह्या अहिल्यानगर सण आपले आदरणीय पवार साहेबांचे अनेक दशकाचे ऋणानुबंध. आणि खरं तर मी सुरुवातीला तुमचे मनपूर्वक आभार मानले पाहिजे. आज जरा फाळके तात्यांच्या परवानगीने आम्ही एक थोडंसं एक्सचेंज केलंय की बारामतीला आत्ता निलेश लंके भाषण करतायत आणि अहिल्यानगरमध्ये सुप्रिया सुळे भाषण करतायत. लिटरली म्हणजे आत्ता तिथे निलेश लंकेचं भाषण चाललंय आणि माझं इथे चाललंय. आणि म्हणून मग मला निलेश म्हणला तुम्ही येता तिथे, म्हणलं हे आपल्या घरचं लग्न नाही, हे इलेक्शन आहे. एकामेकासाठी थांबायचं नाही, प्रत्येकाने उठायचं आणि कामाला लागायचं. घरच्या लग्नात वाट बघता का आता चटई मी उचलू का तू? हे इलेक्शन आहे. आणि हे इलेक्शन का महत्वाचं आहे? कारण का या राज्यात आपल्याला परिवर्तन आणायचं. मी राज्याबद्दल खूप बोलू शकते, पण मी आज राज्याबद्दल कमी आणि अहिल्यानगरबद्दल जास्त बोलणार. कारण का इथली काय परिस्थिती आहे? अहो हो, मी मान्य करते की अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं त्यांच्याबरोबर, कानावर गोष्टी येत होत्या, पण इतक्या भयानक असतील असं मी प्रांजलपणे कबूल करते, मला माहिती नाही. आणि मी शब्द तुम्हाला देते की नुसतं याचं इलेक्शन होईस्तोवर नाही, आज नंतर नाही, उद्या. कुठे गेले ते सर? हर्षल सर, तुमच्याकडे माझा मोबाईल नंबर घ्या. माझा मोबाईल नंबर 24 तास चालू असतो. आणि आज नंतर कुणाचे पण असले चुंटू मुंटू पिंटू तुमच्या घराच्या बाहेर आले ना की डायरेक्ट मला फोन करायचा. कारण का मी सांगते, त्यांच्याकडे असतील नको त्या गोष्टी. आजकाल तर या राज्याचे गृहमंत्री पण बंदूक घेऊन फिरतात. परवा कोणीतरी मला म्हणलं तुमचा फारच रोष असतो, तुम्ही फार त्या देवाभाऊ, आजकाल देवाभाऊ म्हणतात ना, हो मी एक महिला आहे हो, मी पुरुषांसारखं नाही बोलत. तुम्ही पोरं बोला असलं काय का आमचा रोहित बोलतो तसा ते मलिता गँग वगैरे, मी आत्या आहे, मी कशी अशी बोलणार? आणि जरा वय झालंय, सब जवानी गोदरेज की आहे. पण मी हळूच इकडे पण बघितलं, इथे पण गोदरेजच दिसतंय. असं तुम्हाला नाही यांना उद्देशून होतं. आता यांना वाटेल की मी यांच्या वडिलांबरोबर काम करते आणि माझं काढते, तुमचं गोदरेज नाही यांचं काढते. जाऊ दे, थोडं आहे ना राहिलेलं. आणि आजकाल बरंच सोपे आहे ते, इलेक्शन झाल्यावर सांगेन आपण हे फुल करून टाकू, पुढच्या गुलाला फुल करून टाकू, काय प्रॉब्लेम नाही. हा गुलाल घेतल्यानंतर बरोबर. एनर्जी किती पण की मनापासून, त्याचा आणि ह्याचा काय संबंध नाही. आमच्या वडिलांनी हे बघा ना, आमच्या वडिलांना म्हातारा म्हणलं की काय चिडता तो. आम्ही त्यांना म्हणतो आम्ही म्हातारे तुम्ही यंग बाबा, चला पुढे चला.
आता त्याच्यात नको घालू बाई, त्यांचं भाषण मी नाही करत, ते त्यांचं लख लाभो त्यांचं भाषणाला. पण ही गोष्ट खरी आहे की आज परिवर्तनाची का गरज आहे. किरण, मागाशी तुम्ही भाषणं केली आणि अनेक वेळा मी जेव्हा जेव्हा अहिल्यानगरला आले, ही अस्वस्थता अभिषेक असाल, तुम्ही असाल, तुमच्या या युवा पिढीने ही जी लढाई सुरू केलेली आहे ती लढाई मोडून काढायची वेळ आलेली आहे. आणि तुम्ही सगळे ज्या पोटतिडकीने लढताय याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण कोणीतरी बोललं पाहिजे, हा छत्रपतींचा जर महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, तर ह्या गुंडागर्दी नाही चलेगी. मला प्रश्न असा पडतो की इथे एवढं सगळं होतं, मग इथे ही ताकद येते कुठून? एकत्र महाविकास आघाडीसाठी, महाराष्ट्रासाठी आणि अहिल्या नगरीसाठी एकत्र झालेले आहे. मला भारी गंमत वाटत होती भाषणं ऐकायची. याचं कारण असं की मला नाही या भाषणांची सवय आणि साधारणपणे माझा स्वभाव असा आहे की कधीही कुणाबरोबर एकत्र काम केलं असेल ना तर त्याची उणी दुणी काढत बसायची, पण का कधीतरी एका ताटात जेवलेलं होतं, काही विभाजन.
ॲडव्होकेट हेमा पिंपळे तुमच्या शेजारच्या बीड जिल्ह्यातली आहे आणि मी आपल्या पक्षाची महाराष्ट्र राज्याची स्टार प्रचारक आहे. माझ्यासमोर अभिषेक बाळासाहेब कळमकर हे तुमचे उमेदवार आहेत. आता तुम्ही इथं नगर सारख्या शहरामध्ये जमलेले आहात. तुम्हाला वाटत असेल की आम्ही यांना मतदान का करावं, तर 5 ते 10 मिनिटात तुम्हाला मी सांगते की तुम्ही कळमकर साहेबांनाच मतदान का करायचं. आज महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर सगळीकडे, मी वारं म्हणणार नाही, पण महाराष्ट्रात सगळीकडे माणूसधारी तुतारीची वावटळ सुरू झाली आहे. बरोबर आहे ना? आमच्या शेजारच्या बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे माणूसधारी तुतारी एवढंच सगळीकडे वाजवलं जात आहे. या महाराष्ट्रामध्ये या खोके सरकारने, या घटनाबाह्य सरकारने जसं ते सत्तेवर आले तसं शेतकरी असतील, शेतमजूर असतील, महिला असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील, तरुण, मग या सरकारला सांगा की 1,500 रुपये जाळे येतंय म्हणा. म्हणून महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर या महाराष्ट्रामध्ये आमच्या मायमाऊलींसाठी, आमच्या भगिनींसाठी, त्यांच्या कुटुंबाला हातभार लागावा, कुटुंब त्यांचं आर्थिकदृष्ट्या चांगलं चालावं म्हणून 3,000 रुपये महालक्ष्मी योजनेअंतर्गत आमच्या ह्या माय माऊल्यांना मिळणार आहे. तो या महायुतीचे कुणी ऐकत असेल तर सांगा, अहो असं नसतंय हो. असतं का असं? राखी पौर्णिमेला राख्या बांधायचा इव्हेंट कुणी घेतला? गुलाबी जॅकेटनी घेतला, मिंदे सरकारने घेतला. त्यांच्या चढाओढच चालू आहे. एक जण म्हणतोय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, एक जण म्हणतोय नुसतीच लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री म्हणायचं नाही. एक जण म्हणतोय गुलाबी जॅकेट लाडकी बहीण योजना. आणि हे करतेत काय?
संस्कृती मंडळाचं अध्यक्षपद फक्त मिळालं, बाकी कुठल्याही निवडणुकीत मी भाग घेतला नाही. माघार घेतली आणि लोकांना निवडून दिलं. लोकांना निवडून देण्यासाठी सतत प्रचार केला, विचार विभाग सांभाळला. आज शरद पवार साहेबांनी या देशामध्ये जे महत्त्वाचं काम केलं ते म्हणजे महिलांना 50% रिझर्वेशन दिलेलं आहे महाराष्ट्रात पहिल्यांदा. दुसरी गोष्ट आणखी कुणाला माहीत नसेल तर सांगतो की लष्करामध्ये महिलांना प्रवेश नव्हता आणि पवार साहेबांनी सांगितलं की एखादी महिला जेव्हा कांदा कापते तेव्हा देखील ती फार लक्ष ठेवून कापते, अशा महिलेला लष्करात घेतलं पाहिजे आणि त्यांनी एअरफोर्समध्ये महिला घेतल्या आणि आज महिला एअरफोर्स मधल्या सर्वात महत्वाच्या आहेत ज्या संरक्षण करतात. संरक्षण मंत्री असताना शरद पवार साहेबांनी महिलांना पायलटचं शिक्षण दिलं, वैमानिकांचं शिक्षण दिलं. ही महत्वाची घटना आहे. 50% रिझर्वेशन दिलं आणि हा महाराष्ट्र नीट चांगला शाहू फुले आंबेडकरांच्या मार्गावर नेण्याकरता पुढे नेला. मला कुणीतरी सांगितलं, साहेबांना सांगितले की तुमचं वय झालंय, आता तुम्ही निवृत्त व्हा. त्यांना माहीत नाही की एक वयोवृद्ध मनुष्य किती शक्तिमान असतो. आमच्या राजस्थानमध्ये जेव्हा नवरदेव हातात तलवार घेऊन जातो, कमरेला तलवार बांधतो, केव्हा की मी मुलगी घेऊन येईल, वरातीमध्ये तलवार बांधली जाते. तुम्ही कधी पाहिले का? तो काही लढायला जात नाही की या मुलीला शरद पवारांची बुद्धिमत्ता अजून शाबूत आहे आणि म्हणून अजून या लोकांनी यावेळी लक्षात ठेवावं. कुणीतरी मला सांगितलंय की माझी मुलगी कुठेतरी बदल करून गेलेली आहे. आपल्याला माहिती आहे की मुलगी जरी गेली तर आईबाप मात्र बरोबर आहेत आणि पवार साहेबांच्या बरोबर आहेत, हे फार महत्वाचं आहे. आणि फोडाफोडीचं राजकारण सर्व जगात चालतं, आमच्याही वाट्याला आलं, 86 वर्षाच्या माझ्यासारख्या साहित्यिकाच्याही वाट्याला आलं, तेही मी सहन करतो. मी सांगितलं की तत्वासाठी मी माझ्या वडिलांच्या विरुद्ध नगरपालिकेत निवडणूक लढवली, तर तत्वासाठी आम्ही शरद पवार साहेबांच्या पाठीमागे सातत्यानं उभे राहू हे सांगून आपली रजा घेतो. धन्यवाद.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे छत्रपती हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेनेचा महाराष्ट्राचा तरुणांचा आवाज माननीय आदित्यजी ठाकरे, या ठिकाणी उपस्थित खासदार सुप्रियाताई सुळे, आपल्या नगर शहरातील सर्वच पदाधिकारी दीप चाचा चव्हाण असतील, बाळासाहेब बोराटे असतील, झिंजे साहेब असतील, किरण काळे, नगरसेवक दत्ताभाऊ जाधव, या ठिकाणी अलीकडून उभे असलेले विक्रम राठोड, सर्व सगळ्या नगर शहरातल्या लोकांना माहिती आहे. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक भागात, सावेडी, केडगाव, बोलेगाव, भिंगार सगळीकडे ही ताबेमारी झालेली. केडगावच्या देवस्थानची जागा खाल्लेली आहे, भिंगारच्या विठ्ठल रुक्मिणी देवस्थानची जागा लुटलेली आहे. अलीकडं त्या अमरधामच्या शेजारी तिथं सुद्धा एका ठिकाणी कंपाऊंड करून एक देवस्थानचं दर्ग्याला कंपाऊंड केलेलं आहे. इतकी विकृत मनस्थिती कुठल्याही राजकारणाची महाराष्ट्रातील नसेल. जिथं ऑफिस चालू केलं टिळक रोडला, ती सुद्धा जागा
जैन लोकांची, जैन समाजाची.
आणि आमचे काही ख्रिश्चन समाजाचे बांधव ताई काल परवा भेटले बरं का ताई, ख्रिश्चन समाजाचे बांधव भेटले, इथं त्यांची 25-26 काहीतरी एकर जागा आहे. आणि त्यांनी सांगितलं का, मी म्हटलं काय मतदानाचं, तर त्यांनी सांगितलं ज्या ज्या वेळी तो आमदार झाला त्या त्यावेळी आमच्या जागेवर ताबे मारण्याचे प्रयत्न झाले. मागच्या वेळी तर असा ताबे मारण्याचा प्रयत्न झाला, तिथं लढणारा आमचा चंदू उजागरेवर तिथं ॲट्रॉसिटी विनयभंगाचा गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये ठेवलं. 23 दिवस, 36 दिवस त्याला जेलमध्ये ठेवलं. त्याला जेलमध्ये टाकलं, तो आला की सगळा समाज येतो आणि त्या ठिकाणी आरडाओरडा करतो, त्यांचे गुंडांना पळून जावं लागतं, म्हणून त्याला जेलमध्ये टाकलं. आणि जेलमध्ये टाकल्यानंतर त्या ठिकाणी ताबेमारीचा प्रयत्न झाला, परंतु समाज त्या ठिकाणी जागा झाला, त्या ठिकाणी गेला, तिथं सगळं पत्रे वित्रे काढले. नंतर परत चंदू सुटून आला, चंदूने परत तहसीलदारकडे तक्रार केली, त्या जागेवर परत मूळ महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं आणि त्या जागेला कुलूप लावून त्याची एक चावी त्याच्याकडे ठेवली. ही नगर शहरामधील परिस्थिती आहे. कुठलाही समाज, कुठलाही धर्म यांनी सोडलेला नाही, सगळ्यांना त्रास देण्याचं प्रचंड काम चालू आहे. त्याच परिस्थितीमध्ये पुढे जर पाहिलं तर नगर शहरामधील खड्डे, मध्य शहरामध्ये जर गेलं तर आजही अशी भयानक परिस्थिती आहे. त्या कोतवाली पोलीस स्टेशन समोर तिथले जे एका बिल्डिंगचं मटेरियल पडलेलं आहे त्याचे विटा दगड टाकून खड्डे बुजवलेले आहेत. 10 वर्ष या शहराचे आमदार, त्याच्या आधी 2-2.5 वर्ष काही 2 टर्म महापौर, त्यानंतर विधान परिषद घरी, जिल्हा परिषद सदस्य 2-3 टर्म यांच्या घरात. यांना फक्त नगर शहरातले खड्डे बुजवता येत नाहीत, त्याच्यामुळं यांना परत आता निवडणुकीला उभं राहण्याचा सुद्धा अधिकार नाहीये. यांना माहिती आहे की आता काय होणार आहे. त्याच्यामुळं आता हे शेवटचे जे थोडे 2-3 दिवस राहिलेले, प्रचंड ताबेमारीचा काळा पैसा आहे, तो काळा पैसा बाहेर.
आणि काँग्रेसकडून मी उमेदवारीसाठी इच्छुक होतो. या ठिकाणी शिवसेना उबाठा आपला सहकारी पक्ष आहे. त्या पक्षाकडनं संभाजीराव असतील, बाळासाहेब असतील, भगवानराव असतील, गाडेसर असतील, हे सुद्धा इच्छुक त्या ठिकाणी होते. विक्रम भैया राठोड सुद्धा इच्छुक होते. असं म्हटलं गेलं, काही जाहिरात केली, शहरामध्ये जाहिरात केली, भावी अनेक प्रभावी एक. त्यांना वाटलं आमच्यात फूट आहे, पण ताई तुमच्या साक्षीने सांगतो, काँग्रेस, शिवसेना आणि आम्ही सगळे इच्छुक त्या ठिकाणी स्वतःला अभिषेक कळमकर समजून या ठिकाणी प्रचार करतोय. आम्ही सगळे एक आहोत, एक आहोत.
या ठिकाणी अहिल्यानगरच्या या शहराच्या कार्याध्यक्षपदी आपल्या सर्वांचे उपनगरातले तरुण सहकारी अनिकेत सुरेश कराळे यांची नेमणूक या ठिकाणी करत आहे. तसं प्रदेश अध्यक्षांचं पत्र आहे, याचा अर्थ आमचे पहिले कार्याध्यक्ष श्री नामदेवरावजी पवार हे आहेतच, त्यांना अडचण नाहीये. म्हणजे या शहराचा व्याप मोठा आहे आणि म्हणून इथं एकापेक्षा जास्त कार्याध्यक्ष लागणार आहे. त्यांचं मी स्वागत करतो. त्यांच्या हस्ते त्यांना पत्र देण्यात.
यानंतर शेख फैजान यांचं देखील आहे. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे ताईसाठी.
नमस्कार. अभिषेक बाळासाहेब कळमकर यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपण इथे सगळे जमलेलो आहोत. 10 वाजायला 20च मिनिटं उरले आहेत, त्याच्यामुळे मला जितक्या लवकर होईल तेवढ्या जास्तीत जास्त मुद्दे जे अतिशय महत्त्वाचे आहेत याच्याबद्दल मी बोलायचा प्रयत्न करेन. मी सुरुवातीलाच साहेब कळमकरांचे मनपूर्वक आभार मानते की ज्यांनी गेले 4-5 दशक, किती वर्ष काम करतात सर? 5 दशक आदरणीय पवार साहेबांबरोबर एकत्र काम केलं, त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
आणि त्याचबरोबर फाळके तात्या कुठे गेले? हा, Phalke Tatya is man of the moment आणि स्टार ऑफ the show. कारण का फाळके तात्या जिल्ह्यात, तालुक्या जिल्ह्यामध्ये अतिशय अतिशय चांगलं काम बघतात. ते कुठेही दिसत नाहीत, पण ते फक्त खासदार आणि आमदार रेडी आणून देतात. काय किंग मेकर.
तर त्यांचा अनुक्रमांक नंबर 1 आहे. तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरचं बटन दाबून 23 तारखेला विजयाची मिरवणूक काढण्याची जबाबदारी सगळी या उपनगरातील तरुणांची असेल, त्या भागातील माता बंधू भगिनींची असेल. खरं तर सुप्रियाताई आपण आल्यानंतर एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण झालं आणि आम्हाला एक वेगळ्या पद्धतीचा आधार या नगर शहरातील नागरिकांना, महिलांना देखील त्या सगळे जर काम धंदे सोडून इथं मागा लागलेत की या नगर शहराचा जीव वाचवला पाहिजे. या नगर शहरामध्ये अत्यंत गुदमरत आहे सर्वसामान्यांना. राजकारण समाजकारण करताना कोणते पायपूस राहिलेलं आहे, सर्वसामान्यांचं जगणं असह्य झालेलं आहे. शाळेचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, होतकरू मुलांचे प्रश्न आहेत, मुलांच्या हाताला काम नाही, MIDC मध्ये उद्योग आणले पाहिजे, याच्या बाबत कुणी बोलायला तयार नाही आणि इथं बोललं त्याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. खरं तर 10 वर्ष आपण सत्ता भोगली, 2 वेळा आपण महापौर राहिलात, पण नगर शहराला आपल्या स्वतः आणि चुकीच्या मार्गाला लावून त्यांचा अंत होतो. हे उपनगर अत्यंत शांत संयमी लोकांचं शहर होतं, पण इथं आता तशी परिस्थिती राहिली.
माहिती आहे की आता सर्वच माझ्या पहिले जे सगळे आपले नगरसेवक बोलले, दिलीप सातपुते बोलले, संभाजी कदम बोलले, या शहराची अवस्था अशी झालेली ताई आमच्या की आमच्या शहरातल्या आमच्या लहान्या भावाला किंवा माझ्या मुलांना मुलगी भेटत नाही. मुलगी जर पुण्यावरनं पाहायला आली तर ते म्हणतात बुवा रस्त्यात खड्डे आहे, तुमचं नगर इतकं मागासलेलं आहे, तर ते नाकारायचं कसं, तर पत्रिका जुळत नाही म्हणतात. अशी अवस्था आमच्या नगर शहरातली झालेली रस्त्यांची. तर आमची प्रामुख्याने हीच मागणी राहणार आहे तुमच्याकडं की ज्या
विजयासाठी या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने जमले आहोत असे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार आणि या शहराचे माजी महापौर अभिषेकजी कळमकर. मी वेळेअभावी स्टेजवरच्या सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी एकत्रित नाम उल्लेख करतो, मला माफ करा, कारण की ताईंचं देखील आपल्याला ऐकायचं आहे. या ठिकाणी माझ्या आधीच्या वक्त्यांनी बोलताना या शहरातल्या ताबेमारीबद्दल त्या ठिकाणी सांगितलं. ताई, मला तुम्हाला सांगायचंय की ज्या पद्धतीनं पुणे जिल्ह्यामध्ये मलिदा गँग आहे, त्याच पद्धतीनं या शहरामध्ये ताबा गँग आहे बरं का, आमच्या ताबा गँग. आता मलिदा गँग काय तुम्हाला चांगलं माहिती आहे, तर ताबा गँग काय हे मी आता पुढून सांगत नाही. मध्यंतरी या शहराचे जे काही थोडक्यात फोडून सांगतो, पण आता मी नाही सांगणार ताई, ज्याच्या वरती हा अन्याय होतोय, ज्याच्या घराच्या भोवती ताबा मारला जातोय, तो पीडित या ठिकाणी स्वतः बोलणार आहे तुमच्या समोर आणि स्वतः त्याची आप भीती सांगणार आहे. या ठिकाणी या शहरामध्ये प्राध्यापक म्हणून काम करणारे गृहस्थ आपल्यामध्ये उपस्थित आहेत. या पुढे प्राध्यापक हर्षल आगळे, हा वाघ आहे वाघ. तुम्हाला लक्षात येईल की आपण सातत्याने म्हणतो की दहशत, दहशतीमुळे कुणी बोलत नाही. त्या ठिकाणी अन्याय सहन करणं ही सुद्धा चूक आहे बरं का, अन्याय सहन नाही केला पाहिजे. पण या ठिकाणी हर्षल आगळे उपस्थित आहेत, ते प्राध्यापक आहेत, ते भारतीय जनता पार्टीच्या सोशल विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष देखील आहेत. त्यांची आप भीती आहे. त्यांचा काही वेळापूर्वी मला फोन आला की भाऊ या ठिकाणी तुम्ही पटकन या, माझ्या घराच्या भोवती ताबा मारला जातो. आणि ताबा मारणारे कोण होतं तर या शहराच्या आमदाराचे बगलबच्चे होते. हा नुसता आरोप नाहीये. मध्यंतरी आमदाराला विचारलं की तुमच्यावर सातत्याने आरोप होतात, तर त्यांनी उत्तर दिलं, दाखवून द्या कुठे FIR दाखल आहे का माझ्या विरोधामध्ये. अरे तुमची दहशत तेवढी आहे, कोण FIR कशी दाखल करेल? मी फार वेळ घेत नाही, ताईंना जे ऐकायचं आणि जे तुम्हाला सुद्धा सगळ्यांना या ठिकाणी ऐकायचं आहे, आप भीती जी आहे काही तासांपूर्वीची सावेडी उपनगरातली, ती या ठिकाणी प्राध्यापक आगळे या ठिकाणी स्वतः सांगते. आताची काही मिनिटांपूर्वीची.
आदरणीय संसद रत्न आणि ज्यांचा आदर्श घेऊन मी समाजसेवेत आहे, आपल्या यशवंतराव चव्हाण सेंटरला मी बऱ्याच वेळा कार्यशाळेला आलो आहे आणि तिथूनच मी घडलेलो आहे. माझं मास्टर इन सोशल वर्क झालेलं आहे आणि समाजसेवा जनतेची करण्याऐवजी माझीच मला करता येत नाही इथल्या लोकप्रतिनिधींमुळे. आज जी मला इथे डेअरिंग आली, किरण काळे सर, निलेश मालपाणी माझे वर्गमित्र आहेत. मी ज्यादा न बोलता माझ्यावर जी आपबीती घडली ते सांगतो. इथे सांगण्यात आलं की काही एकरात अतिक्रमण केलं जातं, परंतु ताई यांना काही स्क्वेअर फुटाचं घरसुद्धा आता पाहिजे आहे. तुम्ही माहीत आहे की म्हाडाची जी घरं असतात, म्हाडा हाऊसिंग सोसायटी, त्या घरात अतिशय रितसर फॉर्म भरून मला त्या ठिकाणी घर मिळालेलं आहे. तपोवन हडको ढवण वस्ती शेजारी हा परिसर आहे आणि त्या ठिकाणी मी अनेक वर्षापासून माझ्या मुलांबाळांसहित राहत आहे. आपल्यावर प्रसंग घडल्यानंतर आपण रितसर पोलीस स्टेशनला जातो, त्या ठिकाणी तक्रार दाखल करतो. तिथं सांगितलं जातं की FIR दाखल करू नका, तुमची तक्रार आम्ही करतोय आणि त्यांना समज देतोय. आणि हा प्रकार जवळजवळ 5 ते 6 महिन्यांपासून चालू आहे. काही झालं तर मी आपल्या 112ला फोन करायचा, तोफखानाला डायरेक्टली गेलं तर तिथं गेल्यावर पण ते सांगतात 112ला फोन करा. 112ला फोन केल्यावर सगळं घडून गेल्यावर 112ची यंत्रणा येते, तिथं काही नसतं. आत्ता काही क्षणापूर्वी त्यांचं ते त्या ठिकाणी काम चालू होतं आणि जे हे काम करत होते श्रेयस लॉनमध्ये आपल्या स्थानिक आमदारांची सभा चालू आहे, तिथे ह्या कार्यकर्त्यांचे चेहरे आपल्याला दिसतील. आणि ताई, आपण माझं त्या घराचं लोन आहे, मी हप्तावरून ते काम करतो आणि समाजसेवा तुम्हाला माहीत आहे, आपण दिवसभर बाहेर असतो, लोकांच्या समस्या या ठिकाणी करत असतो. घरी महिला एकटी घरी असते, मुली बाळी एक घरी असतात. माझं तिथं घर असतानाही मला आमच्या मुली पुतणी हॉस्टेलला ठेवावं लागत आहे. माझं घर पायी अंतरात आहे, परंतु मी इथे संदीपानी अकॅडमी म्हणून जिथं आहे तिथं मुलगी हॉस्टेलला ठेवलेली आहे. स्थानिक नगरसेवकांनाही सांगण्याचा प्रयत्न केला की माझ्यावर ही आपत्ती आहे, या लोकांना समज द्या, हे घडलं नाही पाहिजे. माझ्या घराशेजारी अतिक्रमण करून बसण्याचा कट्टा करून मला माहीत नाही, आपण उदाहरणं ऐकतो, बघतो, पेपरला वाचतो, बहुतेक माझ्या बंगल्याचाही ताबा त्यांना घ्यायचा असेल. घरात लेडीज असतात, रात्री अवेळी, आता दिवाळीचा दिवस होता, माझ्या अक्षरशः घरावर त्यांनी फटाकडे फोडले. माझी मिसेस या ठिकाणी कुठेतरी असेल, फटाकडा त्यांच्या कार्यकर्त्यांनी फेकला. दहशत अशी आहे आणि सांगण्यात येतं की तुम्ही इथे राहता कशाला. उघड उघड त्यांचा कार्यकर्ता म्हणतो की तुम्हाला सहन होत नाही तर राहता कशाला. म्हणजे याच्यातून आपण ओळखून घेतलं पाहिजे की त्यांचा इंटरेस्ट माझं जे राहतं घर आहे त्याच्यावर आहे. तुम्ही एकराच्या गोष्टी करता, परंतु इथे काही स्क्वेअर फुटाच्या घरात राहणारे लोक सुरक्षित नाही. त्यातल्या त्यात मी प्राध्यापक हर्षल आगळे, भारतीय समाजसेवी भारतीय जनता पक्ष यांचा समाजसेवी प्रकोष्ठचा जिल्हा अध्यक्ष आहे. ही माझी आपत्ती आहे. बीजेपीचा समाजसेवी संस्थेचा जो अध्यक्ष आहे जिल्ह्याचा, त्याच्यावर हा प्रसंग असेल तर सामान्य माणूस, इथे समोर बसलेले लोक आहेत, आता काही काही लोकांना बोलता येत नसणार आहे, तक्रार दाखल करता येत नसणार आहे. तर मी आता तुमच्या टीममध्ये अभिषेक दादा.